नमस्कार मंडळी. मंडळी, आपण कालचा फोटो बघितला असेल, फेसबुकवरती दोन महान नेत्याचे फोटो आले होते. खरं तर हे फोटो हिंगोलीकरांचे होते. हिंगोलीकरांना आम्ही कसं गंडवलं, पंचायत समिती नगरपंचायतच्या जे काही निवडणुका पार पडल्या त्यामध्ये मतदान कसं घ्यायचं हे राजकीय लोकांना चांगलंच माहीत असते. आणि आज देवाभाऊ यांच्या नेतृत्वाखाली नागपूर या ठिकाणी हिवाळी अधिवेशन पार पडत आहे. त्या हिवाळी अधिवेशनात दोन दिग्गज नेत्याच्या माध्यमातून फेसबुकवरती फोटो टाकला आणि खाली प्रतिक्रिया सुरू झाल्या सर्वसामान्यांच्या. आम्हाला वाटलं नव्हतं इतक्या खालच्या दर्जावरती तुम्ही बोलसाल आणि परत एकत्र येताल. आता सुरुवातीला कार्यसम्राट म्हणणारे तानाजी मुटकुळे हे भाजपचे आमदार आहेत आणि ते म्हणतात संतोष बांगर यांना अवैध धंदे, गुटख्याचे धंदे, वाळू माफियाचे धंदे, टिप्पर कोणाचे, पैसा येतो कुठून, हे काही जमीन विकून आला नाही का जमिनीतून कमावलेला नाही. दुसरीकडे हे अवैध धंदे आणि पैसा हा जनतेचा आहे असं बोलल्या जातं, तानाजी मुटकुळे म्हणतात. तर त्याला उत्तर प्रत्युत्तर म्हणून कार्यसम्राट संतोष बांगर हे पण कार्यसम्राटच आहेत. हे एकनाथ शिंदे यांच्या गटातील आजचे आमदार आहेत आणि ते म्हणतात अवैध धंदे हे आमचे असू द्या, आम्ही कुठे बंगले बांधले नाही, दोन दोन चार चार एकरात कुठे बंगला असतो का? त्याचबरोबर तुम्ही बाप लेकं कुठे सापडला, हनी ट्रॅपमध्ये अडकला होतात का, वाशिमला काय करत होता, अकोल्याला काय करत होता, हिंगोलीतील ते त्या ठिकाणी सोळा लाख रुपये देऊन प्रकरण दाबलं ते कोणाचं होतं, असे अनेक प्रश्न चिखलफेक सुरू झाली आणि आपल्यालाही बरं वाटलं. कार्यकर्त्याला तर जोमाने कामाला लागले, भाजपचे कार्यकर्ते त्यांच्या कामाला लागले, त्यांनी कसं मतदान उडायचं ते त्यांचं गणित जुळू लागले. तर दुसरीकडे शिवसेना गटातील संतोष बांगर यांचेही कार्यकर्ते जोमाने कामाला लागले आणि जे हिंगोलीतील मतदान होते, मतदान करणारे लो व्यक्ती होते, त्यांनाही बरं वाटलं की आतापर्यंत मित्रपक्ष असणारे चिखलफेक सुरू झालेले, मित्रपक्ष राहतात का, युती होते का, अनेक प्रश्न विचारले जात होते. आणि अखेर नागपूर या ठिकाणी आज हिवाळी अधिवेशन पार पडत आहे. आठ तारखेला सुरू झालं, चौदा तारखेपर्यंत हे हिवाळी अधिवेशन चालणार आहे. आता या दोन दिग्गज नेत्यांच्या माध्यमातून फेसबुकवरती एक फोटो टाकला. त्या लो लोकसभेत सॉरी नागपूर अधिवेशनात त्या ठिकाणी जे काही लोकसभा असेल, जी काही चर्चा होते, विधानसभा असेल, या विषयावरती बोलल्या जाते. सर्वसामान्यांचे प्रश्न मांडले जातात, नागरिकांचे, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले जातात. अशातच आम्ही कसे एकत्र आहोत, आम्ही कसं हिंगोलीकरांना गंडवलेलं आहे असं दाखवण्याचा प्रयत्न या दोन आमदारांच्या माध्यमातून झाला. खरं तर जे कार्यकर्ते आतापर्यंत भाजप म्हणत होते, जे कार्यकर्ते आतापर्यंत शिवसेना म्हणत होते, आता या कार्यकर्त्यांनी कोणाचे झेंडे घ्यायचे? आता हे जर काही बोलायला गेले कार्यकर्ते तर ते झेंडे बाजूला काढले जातील आणि त्या झेंड जे काही झेंडू आहेत झेंडे आहेत त्या झेंड्याच्या दांड्याने यांची ढुंगणं जोडल्या जातील असे बोलल्या जाते. कारण तर कार्यकर्त्यांनी हे बोलायचं नसते, कार्यकर्त्यांनी फक्त काम करायचं असतं, त्याचंच नाव कार्यकर्ता. जिथे टाक तिथे टाकली सतरंजी, जिथे उचल तिथे उचलली संद्र सतरंजी, जोडे उचला, चपला उचला, अशा कार्यकर्त्याचे आमच्या काम असतात. हिंगोलीकरांना गंडवलं का असंही बोललं जाते. कारण तर हे प्रकरण काय हिंगोलीपुरतं नव्हतं, हे प्रकरण देवाभाऊपर्यंत पोहोचलं होतं, एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत पोहोचलं होतं आणि मीडियाच्या माध्यमातून प्रतिक्रियासुद्धा येत होत्या. परंतु काय चाललं या महाराष्ट्रातील राजकारण असं आहे का? पूर्वीचं राजकारण कसं होतं आणि आताचं राजकारण हे मतदानापुरतं आहे का, सर्वसामान्यापुरतं आहे का, असाही प्रश्न विचारला जातो. आणि याचीच माहिती आपल्या RokaThok चॅनलच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केला. नुसते कमेंट करून फेसबुकवर चालत नाही. ओळखा आमदार खासदार कसे असतात, मंत्री संत्री कसे असतात, तुमचे प्रश्न सोडवल्या जाणार का, हिंगोलीकरांचे प्रश्न सोडवल्या जाणार का, पाण्याचा प्रश्न परत पाच वर्षांनी विचारला जाणार का, तुमचा रस्त्याचा प्रश्न पाच वर्षांनी विचारला जाणार का, हिंगोलीत काही सुविधा येणार का, मिल पडणार का, कारखाने पडणार का, त्या कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सर्वसामान्यांना काम मिळणार का, बेरोजगाराचं काय होणार, या ठिकाणी एखादा प्रकल्प राबवला जाणार का, असे प्रश्न विचारा. कार्यकर्त्यांची किंवा आमदार खासदाराची हाजी हाजी केल्यापेक्षा या हिंगोलीकरांचे प्रश्न सोडवा. इतर जिल्ह्यातसुद्धा तीच परिस्थिती आहे. आमदार खासदार आणि या पाच वर्षातील दहा वर्षातील राजकारण इतक्या खालच्या दरावरती पोचलेलं आहे का विचारता सोय राहिली नाही. अनेक प्रश्न शेतकऱ्यांचे सर्वसामान्याचे आहेत, रोजगाराचे बेरोजगाराचे आहेत, मुलांचे शिक्षणाचे आहेत. या प्रश्नावरती कधीतरी बोलत जा. आता जर ह्या व्हिडिओ बघितला, याच्यावरती परत काय कमेंट येतात, कार्यकर्त्यांचे कमेंट काय येतात, भाजप म्हणतील, भाजपचे कार्यकर्ते म्हणतील आमच्याच आमदार खासदारावरती का बोलले, शिवसेनेचे म्हणतील आमच्याच का आमदारावरती खासदारावरती का बोलले, असेही प्रश्न विचारले जातील. परंतु हेच प्रश्न मला न विचारता तुमच्या आमदार खासदाराला नक्कीच विचारा. जय शिवराय.